नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समिती Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय आणि आवक कशी निघाली या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया मित्रांनो, आजचा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव आहे. तर बाजार समिती सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकोणचाळीस हजार तीनशे एकोणसत्तर क्विंटलची. तर मित्रांनो, आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून एकोणचाळीस हजार तीनशे एकोणसत्तर क्विंटलची आवक असून बाजारभाव कसा निघाला आहे चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूरमध्ये शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला इथे अकराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा एकोणावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.